पाऊस. उटंगार घाट पायथ्याशी हिरवा कंच, झाडा झाडातून निथळणारा, सतारीवर विद्युल्लयित मल्हाराची धून इथे तिथे उधळल्यासारखा पाऊस. पाऊस घाटातला, काजळ काळे आकाश लुचून धुकाळ दरीत झांजरसा, तंद्रीतच तरंगणारा, आषाढ यात्रेच्या वाटेवर विसावून दूरवर स्वप्नात झांजावणारा पाऊस. पाऊस घाट माथ्यावरचा निशब्द, आहे नाहीच्या पलीकडला अनंत गर्भ, अवकाशाला मिठी घालून रोमा रोमात पालवणारा, सर्वत्र पाऊस, सर्वत्र पाऊस. कवी शंकर रामाणी.